नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत वाटाण्याची उसळ किंवा वाटाण्याची रस्सा भाजी. ही भाजी मी खास वाटण तयार करून बनवलेली आहे. चवीला छान चमचमीत आणि झणझणीत अशी तयार होते. ही वाटाण्याची उसळ किंवा वाटाण्याची रस्सा भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे अगदी झटपट तयार होते. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही एकदा तरी बनवून पहा, ही तुम्हाला नक्कीच आवडेल. अशा प्रकारची रस्सा भाजी बनवल्यावर आपल्याला वेगळी अशी आमटी, भाजी व नस बनवण्याची गरज पडत नाही. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथे मी पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही हिरवे वाटाणे सुद्धा वापरू शकता किंवा पांढरे आणि हिरवे वाटाणे मिक्स सुद्धा वापरू शकता. कोणतीही कडधान्य मोड आणून वापरली की त्यातील पोषक तत्व वाढतात, म्हणून इथे मी वाटाणे हे मोड आणून वापरलेले आहेत. आता ही भाजी बनवण्यासाठी इथे मी वाटण बनवणार आहे, तर त्यासाठी मी काही साहित्य घेतलं, ते आपण एकदा बघून घेऊया. तर अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 चमचे सुकं खोबरं, 2 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे मोठे मोठे चिरून घेतले, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धने. हे सर्व मसाले आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यात सर्वात पहिल्यांदा आपण कांदा घालून घेऊया. कांदा चांगला तांबूस रंगावरती येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला खूप जास्त डार्क करायचा नाही, नाहीतर भाजीची चव करपट येते. कांद्याचा रंग थोडासा बदलला की यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा घालून घेऊया, म्हणजे आले आणि लसणाचा कच्चेपणा कमी होतो. 2 मिनटं परतल्यानंतर आता आपण यामध्ये सुकं खोबरं, धने आणि जिरे हे सुद्धा घालून घेऊया. आता हे सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर कांदा छान तांबूस रंगावरती परतून झाला. आता हे सर्व मसाले आपण काढून घेऊया आणि यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मसाले पूर्ण थंड झाले की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता इथं मी एक मोठा टोमॅटो अशा प्रकारे मोठा मोठा चिरून घेतलेला आहे आणि देठांसहित कोथिंबीर घेतली. हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याचं छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता हे आपल्याला पाणी न घालता जमेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. इथं आपला मसाला तयार झाला. आता इथं मी कुकरच्या भांड्यामध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तुम्ही हवं तर मसालेसुद्धा अगोदर कुकरच्या भांड्यामध्येच भाजून घेऊ शकता, पण मी कढईमध्ये भाजून घेतले कारण भांडं खालून काळं होतं. त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पानं घालून घ्यायची. कढीपत्त्याची पानं वापरल्यामुळे भाजीची चव खूप छान येते. आता इथं घालूया तयार केलेलं वाटण. हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं मी चांगलं 3 ते 4 मिनटं हे वाटण परतून घेतलं. तर इथं तुम्ही बघू शकताय वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 2 चिमूट हिंग घातलं, पाव चमचा हळद घालूया, एक चमचा कोल्हापुरी लाल तिखट घातलं. कोल्हापुरी लाल तिखट घातलं म्हणजे भाजीमध्ये गरम मसाला वापरायची गरज पडत नाही. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे मसालेसुद्धा वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता वाटणाला छान असा रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूया मोड आलेले वाटाणे. वाटाणेसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. हा मसाला पूर्णपणे वाटाण्याला लागला गेला पाहिजे. आता झाकण घालून वाटाण्याला 2 मिनटं अशीच वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले वाटाण्यामध्ये मुरले जातात आणि भाजीला छान चव येते. 2 मिनटं वाफ काढून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलं. आता इथं मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथं घातलं चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथं आपल्या रस्सा भाजीला उकळी आलेली आहे. आता कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत. वाटाणे छान असे शिजले गेले पाहिजेत. वाटाण्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकताय भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि त्याची थिकनेससुद्धा तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारची रस्सा भाजी बनवल्यावर आपल्याला वेगळी अशी आमटी, भाजी व नस बनवण्याची गरज पडत नाही. रस्सा भाजी बनवली की आपलं बरंच काम वाचतं. वाटाणेसुद्धा इथं तुम्ही बघू शकताय छान मऊसूद असे शिजलेले आहेत. तर इथं आपली छान अशी दाटसर आणि तर्रीदार वाटाण्याची रस्सा भाजी तयार झाली. तर ही भाजी मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.